आमचा चित्रपट हा 28 नोव्हेंबरला रिलीज झाला आणि चित्रपटाला महाराष्ट्रातून चांगल्यापैकी चांगल्यापैकी प्रतिसाद मिळत आहे. सर्वांना चित्रपट आवडत आहे. ते ग्रामीण स्टोरी असल्यामुळं सर्वांना तो आपला स्वतःचा असल्यासारखा वाटत आहे. आणि याच्यामध्ये कलाकार जर म्हटलो आपण तर जवळजवळ आमच्या चित्रपटामध्ये 70 ते 72 कलाकार आहेत छोटे मोठे. याच्यामध्ये राहुल दराडे आहे, राजश्री खरात आहे, अंकिता राऊत आहे, सुजित चौरे आहे, सिद्धेश्वर झाडबुके आहेत, असे खूप म्हणजे गाजलेले कलाकार आहेत. हा चित्रपट एक आपल्या मातीतला चित्रपट आहे आणि मी बीड जिल्ह्यातल्या सर्व जनतेला आव्हान करू इच्छितो की आपण एक वेळ येऊन हा चित्रपट टॉकीजला पहा. माझी म्हणजे खात्री आहे की आपणाला 100% हा चित्रपट आवडणार आहे. याचं दिग्दर्शक जे आहेत त्यांनी चांगल्या पद्धतीनं दिग्दर्शन केलेलं आहे. आपले प्रदीप टोणगे सर यांनी म्हणजे दिग्दर्शकातलं ते माहेरघर म्हणावं लागेल असे ते आहेत आणि खतरनाक त्यांना म्हणजे पिक्चर बनवलेला आहे. आणि आमचे बाकीचे मंगेश शेंडगे आहेत, त्याच्याबरोबर आमचे बेलदरे साहेब आहेत, राणी टोणगे मॅडम आहेत. या सर्वांनी मिळून म्हणजे खूप कष्ट केलेले आहे पिक्चरसाठी आणि तेवढ्या कष्टाचा म्हणजे तेवढं कष्ट केल्याच्या यानं आपला पिक्चर हा जो आहे तो टॉकीजला इथं आलेला आहे आणि लोकांचा एवढा प्रतिसाद त्याला मिळत आहे की म्हणजे एवढे सत्कार आणि स्वागत म्हणजे अगदी मन असं भरून येतं आणि वाटतं आपण खरंच म्हणजे लोकांना जे पाहिजे ते आपण या चित्रपटातून दिले.
बरेचसे नवीन कलाकार घेऊन तुम्ही या चित्रपट जो आहे तो तयार केलेला आहे. तुमचा अनुभव कसा होता? सगळे नवीन कलाकार होते बरेचसे.
आम्ही याच्यामध्ये नवीन आणि जुने कलाकार दोन्हीची पण सांगड घातलेली आहे. आणि काय असते, नव्या कलाकारांना उलट म्हणजे ती जी धडपड असते त्यांची, त्यांना इच्छा असते कुठंतरी काम करायची, पण ते काम मिळत नाही. तर आम्ही त्यांना संधी दिली आणि खरंच त्या सर्व कलाकारांनी संधीचं सोनं केलं.
बीड जिल्ह्यामध्ये आहात तुम्ही, बीड जिल्ह्यातील किती कलाकार यामध्ये आहेत?
बीड जिल्ह्यामधला जो मेन ॲक्टर आहे राहुल दराडे, तोही बीड जिल्ह्यातलाच आहे. त्याच्यानंतर सुजित चौरे जो की ह्याच्यात विलनचं काम करतोय, तोही आपल्या बीड जिल्ह्यातलाच आहे.
सर्वप्रथम सर्व पत्रकार बंधूंचे मी आभार मानतो. एक गावखेड्यातून आलेला मुलगा आहे मी. त्याच्यावरती विकास कुटे सर असतील, रोहित बेलदरे सर असतील आणि माझी मिसेस या तिघांनी विश्वास ठेवला. माझ्या आणि मंगेशच्या कथेवरती त्यांनी चित्रपट निर्माण करायचं ठरवलं आणि गेले 1.5 ते 2 वर्ष सगळ्या टीमने इतकं प्रचंड मेहनत घेतलेली आहे. आणि आत्ताचं ते जेव्हा प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया आंबेजोगाईच्या ठिकाणी म्हणजे सिक्युरिटीचा दरवाजा वगैरे मोडण्यात आला तिकीट न मिळाल्यामुळे, हे आमच्यासारख्या गावखेड्यातून येणाऱ्या मुलांसाठी खूप मोठी आमच्या अचिव्हमेंट म्हणता येईल. आणि ग्रामीण आहे, 70-72 कलाकार सर म्हणले तसे ह्याच्यामध्ये आहेत. आणि या सगळ्यांचे, या तिन्ही निर्मात्यांचं मी आभार मानेल की कुठलाही मोठा PR नाही आहे आमच्याकडं. आज आम्ही सगळे तुम्हाला विनंती करतो की बीड जिल्ह्यामध्ये तुम्ही हा चित्रपट पोहोचवावा.
कुठल्याही प्रकारचा PR नाही, कुठलाही मोठा बडेजाव नाही आहे, कुठल्याही मोठ्या माणसाचं, मोठ्या प्रोडक्शनचा पाठिंबा. आणि तुम्हाला सांगतो, काही ठिकाणी हिंदी चित्रपटामुळे स्क्रीन कमी जास्त मिळतात आहेत. ही खंत नेहमीसारखी मराठीला. एका मराठी माणसाने चित्रपटसृष्टी निर्माण केली आणि मराठी चित्रपटांना चांगला चालत असून देखील आम्हाला काही ठिकाणी अन्यायाची भावना आहे. वेळ आली तर आम्ही रस्त्यावर उतरून आम्ही आंदोलन पण करणार आहे चित्रपट, कारण चित्रपट हाऊसफुल जातात आहे, सगळीकडे चांगला रिस्पॉन्स मिळतो आहे, प्रचंड अशी ताकद चित्रपटामध्ये आहे. चांगलं नसतं तर आम्ही कुठं तोंड नसते दाखवले, पण सगळं चित्रपट खूप सुंदर आहे. तर माझी सर्व पत्रकार बांधवांना नम्र विनंती आहे की हा चित्रपट तुमचा आहे असं समजून जीवाचं रान करून रातोरात अख्ख्या बीड जिल्ह्यात, बीड नाही अख्ख्या महाराष्ट्रात पोहोचवावं ही तुम्हाला विनंती आहे. एक दिग्दर्शक लेखक म्हणून खरं सांगतो, खूप कधी कधी रडायला येतं प्रेक्षकांची भावना बघून. अतिशय सुंदर, म्हणजे <clears throat> बऱ्याच दिवसांनी मराठीत असं काहीतरी बघायला मिळालं असं म्हणतात आहेत आणि ते आमच्या चित्रपटाला मिळत आहे. आणि यासाठी मी रोहित बेलदरे असेल, राणी टोणगे असतील आणि विकास कुटे या तिघांचं मी आभार मानतो. तुमच्या तिघांमुळे हा चित्रपट सर इथं आहे आणि असंच विश्वास ठेवा. मराठी चित्रपटसृष्टी जर टिकवायची असेल तर अशा निर्मात्यांची गरज आहे. प्लस मायनस काही पण येऊ द्या, हे तिघं उभे राहतात. धन्यवाद.
सर, दुसरा एक प्रश्न आहे माझा. तुम्ही हिंदी चित्रपटाचं नाव घेतलं, वेळोवेळी बघायला गेलं तर मराठी चित्रपट थिएटरला चालवण्यासाठी मराठी दिग्दर्शकांना जो आहे तो संघर्ष पाहायला मिळतो चित्रपटाचे शो मिळण्यासाठी, असं तुमच्या बाबतीत काय घडले?
तेच सांगतो की पहिल्या आठवड्यामध्ये सुंदर असा प्रतिसाद आहे आणि काही ठिकाणी आता दिग्गज हिंदी चित्रपट आलेले आहेत, तर कुठं कुठं आम्हाला प्राईम टाईम मिळत नाही आहे. पार देतात तर पार रात्रीचा शो, नाही तर पहाटे मॉर्निंगचा शो, जेणेकरून प्रेक्षकांना त्या टायमिंगला येणं काही सुखकर नसतं. तर आमचं तेच म्हणणं आहे की मराठी चित्रपटाला योग्य टायमिंग द्यायला पाहिजे. तुम्ही हिंदी करा ना, आम्ही काही नाही म्हणत नाही. भविष्यात आमच्या निर्मात्यांनी ठरवलं तर आम्ही देखील हिंदीत उतरू, पण आता सध्या अशी परिस्थिती की मराठी जगली पाहिजे आणि त्यासाठी मराठी चित्रपटांना हा प्राईम टाईम मिळावा याच्यासाठी संघर्ष आहे ना. मराठी माणसाला संघर्ष कुठं नाही तुम्ही सांगा. पण आमच्या सगळ्या टीमचं एक आव्हान आहे की आम्हाला ठिकठिकाणी चित्रपट मिळावा. तुम्हाला सांगतो, विकास कुटे आणि रोहित बेलदरे यांनी चित्रपट जिवंत ठेवला आता. मी खरं सांगतो तुम्हाला, चित्रपटात दम आहे, ऑडियन्सची प्रतिक्रिया आहे आणि आम्हाला संघर्ष करावा लागतो, ही खंत आहे. पण आम्ही लढणार शेवटच्या श्वास. एक विकास कुटेंचं वाक्य आहे की आम्ही राखेमधून पण उभे राहणार. अरे म्हणलं काय माणूस आहे, म्हणलं हे गोष्ट आहे. रोहित बेलदरेंचं आहे की भाऊ काय बी झालं तरी मागं हटायचं नाही. माझी मिसेस राणी टोणगे ही तर सदैव सावलीसारखी उभी आहे. आणि मंगेश दिग्दर्शन आणि लेखन यांनी सोबत केलं माझ्या. गेली 5-6 वर्ष या चित्रपटावरती 22 ड्राफ्ट झाले, म्हणजे 22 वेळा ही कथा फिल्टरेशन झालेली आहे. मग तुम्ही सांगा, एवढा आम्ही अभ्यास करू, म्हणजे आम्ही कुठल्याही लग्नात घुसलेलो आहे अभ्यास करण्याचा. अरे बाबा, 12 किलोमीटरला गावची भाषा बदलते. आम्ही प्रत्येक ठिकाणी प्रथा विथा परंपरा, इथं काय आहे तिथं काय आहे, हे आम्ही काय काय ठिकाणी बोलणी पण खाल्ली, अरे तू कुठल्या कुठल्या बाजूने, ह्या गोष्टी आम्ही अनुभवल्यात. आणि एवढी सगळी मेहनत करून कुठंतरी खंत आहे की त्या लेवलने आम्हाला प्रतिसाद थिएटरवाल्यांकडनं, लोकांकडनं अक्षरशः दारं मोडले हो आमचे, काय सांगू तुम्हाला, मस्त एकदम.
कुठं कुठं असा प्रकार घडलाय तुमच्याबरोबर?
आंबेजोगाईच्या मोहन टॉकी.
नाही, नाही. तुम्ही खंत व्यक्त करताय की तुम्हाला तुमचा म्हणजे प्रेक्षक वर्ग आहे, परंतु तुम्हाला तिथं स्क्रीन दिली जात नाही.
मी
कुठं असा प्रकार घडलाय तुम्हाला?
सर
कुठे सर? हां
लातूर आहे. लातूरला आम्हाला सकाळी 8:45चा शो दिला. तर 8:45च्या शोला आपण म्हणजे उठतोयच बऱ्यापैकी 11 वाजता लोक, थंडीचे दिवस आहेत आणि अशा शोला कसं काय म्हणजे काम करणार. कुठं आम्हाला 6 वाजताचा शो दिला म्हणजे खेड्याच्या ठिकाणी. आता लोकांचा शेतीचा म्हणजे धारा काढायचा म्हणजे तो वेळ असतो, शेतीतले कामं करायचं असते आणि अशा टायमाला 6 वाजता कोण पाहायला जाईल तिथं, अशा म्हणजे वेळ दिली गेली आम्हाला.
म्हणजे जाणून-बुजून अशी वेळ दिली जाते का अशी?
हा तशी हा म्हणजे अन्यायच केला जातो तो.
मराठीला होतं.
घ्यायचा आहे तर तो घ्या, नसता नाही लावणार आम्ही, स्पष्ट सांगितलं जातं.
मग स्पष्ट सांगितलं जातं की तुम्हाला आम्ही स्क्रीन देणारच नाहीत. ह्या टायमिंगमध्ये असे होणार तुम्हाला.
हा हा हे टायमिंग घ्यायचं तर घ्या, नाही तर आमचे दुसरे मोठे पिक्चर आहेत म्हणतात. आणि हा चित्रपट कुणीही पाहावा, जर त्यांना तो बारका वाटला तर त्या दिवशी आमचा काढावा.
यापूर्वी
वा
कुठे सर, दुसरा एक प्रश्न संदेश दिला जातोय.
आम्ही हा चित्रपट बनवत असताना फक्त एकच उद्देश डोळ्यासमोर ठेवला होता की माणसाला खूप टेन्शन आहे, बाहेर गेले की आपल्याला टेन्शन आहे, घरात आलं की टेन्शन आहे, पण 2.5-2.75 तास आपण ज्यावेळेस थिएटरला जाऊ त्यावेळेस तो माणूस सगळं टेन्शन बाजूला ठेवून फक्त आनंद तिथं घेता आला पाहिजे त्याला. हे आम्ही केलं आहे. आणि ह्याच्यासोबतच मध्ये मध्ये असे संदेश दिलेले आहेत की ते फार माणसाच्या काळजाला लागतात.
बीडकरांनी खूप सपोर्ट केला आहे कलवरी ह्या चित्रपटासाठी आणि खूप चांगला रिस्पॉन्स भेटतो आहे. तर असं अजून सपोर्ट करावा आणि खूप जास्त आमचा कलवरी हा हिट व्हावा एवढंच सांगायचं आहे.
कशा पद्धतीने रिस्पॉन्स आहे आपला?
मी आपल्या चित्रपटाला अगदी म्हणजे महाराष्ट्रात जिथं जिथं मी चित्रपट लावलेला आहे तिथं माझ्या अपेक्षापेक्षाही जास्त लोकांनी मला प्रतिसाद दिला आहे. परभणी असेल, परभणीमध्ये म्हणजे असं वाटत होतं की आपण म्हणजे आमदार आहोत का काय की खासदार आहोत, अशा प्रकारचं म्हणजे स्वागत तिथं करण्यात आलं. आणि आपल्या आंबेजोगाईमध्ये जर पाहत असाल तर अक्षरशः ते म्हणजे सिक्युरिटी बॉक्स असेल, अक्षरशः तोडून टाकलं लोकांनी.
काय वाटतंय बीडकरांसाठी?
बीड जिल्हा खरंच कलाकारांचा बालेकिल्ला आहे आणि प्रेक्षकांचाही बालेकिल्ला आहे, कारण सर्वात जास्त प्रेम जे आहे प्रेक्षकांचं या चित्रपटाला ते बीडमधूनच मिळतं आहे. आणि मी जास्तीत जास्त लोकांना हा पिक्चर बघण्याचं आवाहन करतो आणि लोकांनी शेवटचा माणूस पाहत नाही तो पण मी पिक्चर इथून हटवणार नाही.
वा.
दोन सर या.
चित्रपटाबद्दल एवढंच सांगाल की मराठी माणसांनी मराठी माणसांसाठी मराठी मातीतून बनवलेला हा चित्रपट आहे आणि लग्न हा प्रत्येकाच्या जीवनातील अविभाज्य घटक आहे. तर या लग्नामध्ये जी धमाल, रूढी, परंपरा म्हणजे साडू साडू अंगठीसाठी रुसणं, जावा जावा साड्यांसाठी रुसणं, ह्या गोष्टींपासून भावनात्मक सगळ्या कलात्मक दृष्टिकोनातून हा बनवलेला चित्रपट आहे. आणि सांगायचं म्हणलं तर आत्तापर्यंत आठवडाभरामध्ये 23 ठिकाणी हा चित्रपट हाऊसफुल गेलेला आहे आणि 100च्या पेक्षा जास्त शोज हे 70%पेक्षा जास्त ऑक्युपन्सी घेऊन खरंच आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे.